गोंदिया शहरालगत असलेल्या खमारी येथे आज सकाळी गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने घराला आग लागली या आगीमध्ये जीवन उपयोगी साहित्याची राख रांगोळी झाली गोंदिया शहरालगत असलेल्या खमारी येथील इंद्रकुमार उखे यांच्या घरी आज सकाळच्या सुमारास अचानक सिलेंडरचा स्फोट झाला स्फोट इतका भीषण होता की यामुळे संपूर्ण घराला आग लागली सुदैवाने या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही मात्र जवळपास तीन लाख रुपयांचे जीवनोपयोगी साहित्याचे यात नुकसान झाले आहे नगर परिषदेच्या अग्निशमन दलाने वेळीच घटनास्थळी धाव घेत आटोक्यात आणली हा बोला काय नाव आपलं इंद्र मुंद्रुका इंद्र कुमार काय करत का होत सकाळी आणि किती वाजताची घटना आहे सकाळची आठ वाजताची आठ वाजताची काय करत होते आपण काय करत होता बस बस करत होतो धागत लागली काही वेळ वगैरे नाही दिला का नाही नाही काय तीन लाखापर्यंत मदत पाहिजे आम्हाला मदत पाहिजे काय काय चढला पुरा घर झरला पुरा सामान जरला हाताला लागला माझ्या खावा पिवाच्या बसताना जिरताना सगळ्यात जर कागद कागदपत्र पत्र कागद पत्र कपडे लगते सब जळले सब जळले